नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनलवरती मी स्वाती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला तर एकदम खुसखुशीत, कुरकुरीत, आतून जाळीदार आणि वरून कुरकुरीत असा साबुदाण्याचा वडा पाहणार आहोत. ते देखील अजिबात आपण साबुदाणा इथं भिजवणार नाही आहोत. डायरेक्ट साबुदाण्याचे आपण काय करणार आहोत, वडे बनवणार आहोत. आता अजिबात साबुदाणा न भिजवता हे वडे कसे बनवायचे ते पाहूया. त्यासाठी रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता मी इथं गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये आपण साबुदाणे टाकणार आहोत. आता इथं साबुदाणा फुल्ल एक वाटी मी साबुदाणा घेतलेला आहे आणि त्यानंतर एक अर्धी वाटी साबुदाणा घेतलेला आहे. म्हणजे बरोबर मी इथं साडेतीनशे ग्रॅम प्रमाणामध्ये मी इथं साबुदाणा घेतलेला आहे. आता काय करायचं, साबुदाणा पूर्ण आपल्याला खमंग कुरकुरीत असा भाजून घ्यायचा आहे. म्हणजेच काय, आपण इथं अजिबात साबुदाणा भिजवलेला नाही, आपण साबुदाणा इथं भाजून घेणार आहोत. आता काय करायचं, साबुदाणा पूर्ण एकसारखं परतवत राहायचं. गॅस अगदी लो टू मीडियम साईजवरती ठेवायचा आणि हे साबुदाणे जे आहेत ते खमंग कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. साबुदाण्याचा कलर पूर्ण चेंज होतो, म्हणजे असे चट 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 साबुदाणे उडायला लागतात. त्यावेळेस ओळखून जायचं की आपण हे साबुदाणे छान कुरकुरीत भाजले गेलेले आहेत, जेणेकरून ह्याचं छान पीठ व्हावं इतपत आपण हे साबुदाणे भाजून घ्यायचे आहेत. होता होईल तेवढे जास्त प्रमाणात आपल्याला इथे साबुदाणे भाजून घ्यायचे आहेत. आता साबुदाणे पूर्ण भाजून घेतलेले आहेत. आता कढईवरून काढून घेऊयात आणि एका ताटामध्ये थंड करून घेऊयात. थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे टाकायचं, म्हणजे मिक्सरचं जे छोटं भांडं असतं ते भांडं वापरायचं, म्हणजे लगेचच हे साबुदाणे बारीक होण्यासाठी मदत होते. आता काय करायचं, साबुदाणा पूर्ण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आणि पीठ होईपर्यंत बारीक करून घ्यायचं. आता इथे बघू शकता पूर्ण आपण बारीक करून घेतलेलं आहे. मी इथं दोन ते तीन स्टेपमध्ये बारीक करून घेतलेला आहे, कारण साबुदाणा आपण इथे जास्त वापरलेला आहे. त्यामुळं काय करायचं, थोडं थोडं मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. एकदम साबुदाणे बारीक करून घ्यायचं नाही, बारीक होणार नाहीत. चला तर आता एका भांड्यामध्ये मी पूर्ण हे साबुदाण्याचं पीठ जे झालेलं आहे ते काढून घेतलेलं आहे. आता या साबुदाण्यामध्ये आपण तीन बटाटे टाकणार आहोत, म्हणजे हे उकडलेले बटाटे आहेत. आता काय करूया, जे बटाटे आहेत ते ब-, बटाटे तुम्ही मॅश करून घेऊ शकता किंवा असं मी व्हिडिओमध्ये दाखवते या पद्धतीने किसणीवरती असं किसून देखील घेऊ शकता. म्हणजे त्याचं प्रमाण लक्षात ठेवा, मी इथं एवढ्या साबुदाण्यासाठी एवढे बटाटे वापरलेले आहेत, म्हणजे तीन बटाटे पुरेसे आहेत. त्यानंतर चला तर इथं आपण चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि त्यानंतर साखर जरूर टाकायची आहे. हे मेन आपलं इन्ग्रेडियंट्स आहे, साखर जरूर टाकायची आहे आणि अतिशय क्रिस्पी आणि एकदम चवीला चविष्ट असे हे वडे होतात. त्यानंतर एक चमचा जिरे टाकूया आणि त्यानंतर तीळ पण आपण इथं एक दोन चमचे टाकूया. तीळ नाही टाकलं तरी पण चालू शकतं. चला तर त्यानंतर आपण यामध्ये हिरवी मिरची वापरणार आहोत. तुम्ही लाल तिखट वापरणार असाल तर ते देखील चालू शकतं, म्हणजे उपवासासाठी जे लाल तिखट लागतं ते वापरू शकता. हिरवी मिरची मी दोन ते तीन वापरलेल्या आहेत. कोथिंबीर टाकलेली आहे बारीक कट करून आणि त्यानंतर शेंगदाण्याचं कूट मी फुल्ल एक छोटी वाटी आहे, फुल्ल एक वाटी मी इथं शेंगदाण्याचं कूट वापरलेलं आहे. आता काय करूया, हे सगळे जे इन्ग्रेडियंट्स आपण जे काही टाकले, म्हणजे जे काही पदार्थ आपण यामध्ये टाकले ते सगळे काय करूया, त्या, अम, साबुदाण्याच्या पिठामध्ये पूर्ण मिक्स करून घेऊया. लक्षात ठेवा, इथं पाणी विणी काहीही वापरायचं नाही.
फक्त आपण हे जे बटाटे टाकले आहेत ते बटाटे पूर्ण मिक्स करून घ्यायचे. मला थोडंसं शेंगदाणे कमी वाटत होते, मी म्हणून पुन्हा एक थोडेसे शेंगदाणे यामध्ये वापरलेले आहेत, म्हणजे शेंगदाण्याचं कूट. आणि त्यानंतर पुन्हा एकदा हे सगळं पीठ मी एकजीव करून घेणार आहे. साबुदाणा आणि बटाटामध्ये म्हणजे बटाटे आपण उकडून घेतलेले आहेत, त्यातलं जे काही मॉइश्चर असतं त्याच मॉइश्चरमध्ये आपण हे सगळं पिठाचा गोळा तयार करून घेणार आहोत. हे मात्र जरूर लक्षात ठेवा, इथं पाणी अजिबात वापरायचं नाही. आणि त्यानंतर असं हे पीठ पूर्ण मिक्स करून घ्यायचं, छान असा गोळा करून घ्यायचा. आणि त्यानंतर काय करायचं, थोडंसं हाताला तेल लावून घेऊया. पुन्हा आपण काय करायचं, हा जो गोळा आहे तो गोळा एकसारखं करून पूर्ण छान असा ए एक गोळा बनवायचा आणि तो तसाच ठेवून द्यायचा. थोडंसं मी तेल लावलेलं आहे, म्हणजे काय होईल, छान असं ते पीठ मुरलं जाईल. आता काय करूया, ह्याला काही जास्त वेळ ठेवत बसायची काही गरज नाही, लगेचच आपण हे वडे करायला घेऊ शकतो. बघू शकता छान असं पीठ आपण आता हे मळून घेतलेलं आहे. आता काय करूया, हाताला थोडं थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि त्यानंतर छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. मी पुन्हा एकदा हे पीठ मर्दून घेतलेलं आहे. एक पाच मिनटं मी पीठ हे ठेवून दिलं होतं, म्हणजे पूर्ण काय बटाटा आणि जो साबुदाण्याचं पीठ असतं ते पूर्ण मुरण्यासाठी मी ठेवून दिलं होतं एक पाच दहा मिनटं. आणि त्यानंतर लगेचच आपण हे वडे करायला घेणार आहोत. बघू शकता मी इथं व्हिडिओमध्ये दाखवते, या पद्धतीने आपण असे हे वडे करून घेणार आहोत. म्हणजे छोटा गोळा घ्यायचा, म्हणजे केवढ्या आकाराचा आपल्याला इथं वडा हवा आहे तेवढ्या आकारामध्ये म्हणजे तेवढं पीठ घ्यायचं आणि त्यानंतर हातावरती असं गोल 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 रोल बनवून घ्यायचा आणि त्यानंतर मध्ये एक छिद्र पाडायचं. जसे आपण उडीद डाळीचे मेंदू वडे बनवतो त्यावेळेस कसा आपण आकार बनवतो तसंच सेम आपण हे आकार करून घ्यायचा आहे. म्हणजेच काय, हे साबुदाण्याचे मेंदू वडे बनणार आहेत, हे मात्र जरूर लक्षात ठेवा. चला तर त्यानंतर असे छोटे छोटे गोळे करायचे आणि एकसारखे गोळे करून आपण छान असे सगळे वडे बनवून घ्यायचे. आता इथं तुम्ही प्रमाण लक्षात ठेवा, जे काही आपण प्रमाण वापरलेलं आहे साबुदाणा, शेंगदाणे ते सगळे योग्य प्रमाणात आहेत. कमी जास्त फक्त शेंगदाणे वगैरे आपण करू शकतो. आणि दुसरं म्हणजे आपण इथं जे काही पदार्थ वापरलेले आहेत ते पदार्थ जर उपवासाला यातले पदार्थ काही तुम्ही खात नसाल, म्हणजे कोथिंबीर, जिरे वगैरे काही खात नसाल तर ते स्किप केलं तरी पण चालू शकतं आणि बाकीचे जे काही पदार्थ आहेत ते टाकून हे तुम्ही वडे बनवू शकता. चला तर अशा पद्धतीने आपण इथं सगळे हे वडे असे बनवून घ्यायचे आहेत. काही नाही, फक्त सगळे इन्ग्रेडियंट्स एकत्र करायचे, पदार्थ एकत्र करायचे, छान गोळा बनवून घ्यायचा आणि असे मस्त आपण इथं वडे बनवून घ्यायचे. आता इथं वडे सगळे आपले इथं बनवून झालेले आहेत. आता काय करूया आपण गॅसवरती आता हे वडे सगळे काय करायचे आहेत, तळून घ्यायचे आहेत. आता इथं बघू शकता या आकाराचा, या साईजचा मी इथं मेंदू वडा आपला हा साबुदाणा मेंदू वडा हा बनवून घेतलेला आहे. आता गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. ते कढईमधलं तेल गरम झालेलं आहे की नाही त्यासाठी मी एक छोटा गोळा टाकून बघितला होता. छान कडकडीत पहिल्यांदा आपण हे तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण एक एक करून हे वडे सोडून द्यायचे आहेत. लक्षात ठेवा, गॅस पहिल्यांदा आपल्याला इथं मोठा ठेवायचा आहे, म्हणजे तेल पूर्ण छान कडकडीत गरम झालं पाहिजे. आणि जेव्हा आपण हे वडे सोडतो आणि थोड्याशा बुडबुड्या कमी झाल्या की त्यानंतर आपण गॅस पूर्ण ब बारीक करायचा आहे आणि त्यानंतर हे वडे तळून घ्यायचे आहे. बघू शकता तेलात टाकल्यानंतर अजिबात हा वडा तेलात फुटला नाही किंवा सुटला नाही म्हणतो आपण, किंवा असं जास्त तेल पण अजिबात हे वडे वडत नाहीत. तुम्ही बघू शकता मी इथं पूर्ण हे वडे जे काय आहेत म्हणजे आपण जेव्हा तेलात आपण हे वडे सोडतो तेव्हा उगाचच त्याला सारखं सारखं उलतपालत करत बसायचं नाही. अगदी कमी वेळेमध्ये आपण आपण हे वडे काय करायचे आहेत, उलतपालत करून घ्यायचे आहेत आणि छान असे क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. बघू शकता कलर देखील अतिशय सुंदर आलेला आहे आणि असे हे साबुदाण्याचे मेदू वडे तर अतिशय सुंदर लागतात. आता तुम्हाला मी दुसऱ्या स्टेपमध्ये पण इथं हे मेंदू वडे जे काय आहे ते तळून दाखवते. तुमच्या कढईमध्ये जेवढे काही हे वडे मावतात तेवढे तुम्ही वडे हे तळून घेऊ शकता आणि अतिशय सुंदर असा कलर आलेले आणि भन्नाट चवीचे, अजिबात खटाटोप न करता किंवा साबुदाणा भिजत घालायचं जर विसरलं असेल तर असे हे साबुदाणे वडे जरूर बनवा. चला तर तुम्ही इथं पाहू शकता अजिबात हे वडे जे आहेत ते अजिबात तेल ओढलेले नाहीत. बघू शकता मी तुम्हाला हातावरती प्रेस करून पण दाखवते, अजिबात तेलकट वगैरे हे वडे होत नाहीत, तेलात फुटत नाहीत. आणि तुम्ही बघू शकता मी इथं तुम्हाला इथं याचा आवाज देखील ऐकवते, म्हणजे हे वडे कितपत क्रिस्पी झालेले आहेत आणि आतून किती जाळीदार झालेले आहेत. अतिशय खुसखुशीत होतात, कुरकुरीत होतात आणि चवीला देखील अतिशय भन्नाट लागतात. तर चला तर या नवरात्रीमध्ये तुम्ही असे हे स्पेशल असे साबुदाण्याचे मेंदू वडे तर जरूर बनवून पहा आणि कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. चला तर अशाच वेगवेगळ्या रेसिपीजसाठी कोल्हापुरी तडका या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हे वडे कसे वाटले ते मात्र कमेंट करून नक्की सांगा. योग्य प्रमाण आणि काही ट्रिक्स वापरून असे जर मेंदू वडे पाह केलात तर खूप सुंदर होतात.